मित्रांनो, आपल्या रोजच्या धावपळीचा सारांश जर आपण काढला तर तो एवढाच निघेल की आपल्याला आनंदाने जगायचं आहे. आनंदासाठी एक भिक्षू मार्गदर्शक तुम्हाला जीवनात अधिक आनंद मिळवण्यात मदत करेल, ज्यामध्ये तुम्ही पडलेल्या मानसिक समस्यांना ओळखून ते सहन करणे खूप कठीण आहे आणि शेवटी आंतरिक शांती मिळवण्यासाठी दुःखाच्या बेड्या कशा फोडायच्या हे आपण या पुस्तकात पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण एका वेगळ्या प्रकारच्या पुस्तकाचा सारांश आज पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मागचा आठवडा खडतर होता. मी मानसिकदृष्ट्या खचलो आणि स्वतःमध्ये निराश झालो, पण आज सकाळी ते सगळं संपलं. काय झालं? मी सावध होण्यासाठी वेळ घेतला. निर्णय न घेता माझ्या भावनांचे परीक्षण केल्याने मी स्वतःवर कुठे खूप कठीण होतो हे मला समजले. स्विचच्या पलटणीवर मला शांतता मिळाल्यासारखे वाटले. मी नेहमी जागरूक राहण्यात इतका चांगला नसतो, परंतु जेव्हा मी ते करतो तेव्हा आयुष्य जवळजवळ त्वरित चांगले होते. तुम्ही हा महासत्तेला कोणत्याही परिस्थितीत शांत वाटू शकलात तर. बौद्ध भिक्खू gelongthubten तुम्हाला A Monk's Guide to Happiness meditation in the twenty one व्या शतकात हेच शिकवतील. मला या पुस्तकातून मिळालेले तीन सर्वात उपयुक्त धडे कोणते? पहिला, जीवनात अधिक आनंद मिळवण्याची पहिली पायरी म्हणजे आनंद म्हणजे काय हे समजून घेणे. दुसरा, आपल्याला दुःखी करणारे विचार पद्धती ओळखून आपण समाधानाचा मार्ग मोकळा करतो. तिसरा, शांतता ही सजग राहण्यास शिकल्याने येते, ज्याचा आपण दररोजच्या प्रत्येक अनुभवात सराव करू शकतो. आनंद आम्ही आलो आहोत. तर मित्रांनो, याबद्दल आता सविस्तर माहिती पाहूया. एक एक धडा जाणून घेऊया. धडा पहिला, आनंदात काय समाविष्ट आहे हे जाणून घेणे ही अधिक आनंद मिळवण्याच्या प्रवासातील पहिली पायरी आहे. मला भूतकाळात चिंतन करायला आवडते, जेणेकरून मी त्यातून शिकू शकेन. मला भविष्यासाठी अगोदर नियोजन करण्याचा आनंद आहे, जेणेकरून मी ते ज्ञान माझे जीवन आणि माझ्या सभोवतालच्या लोकांचे जीवन सुधारण्यासाठी वापरू शकेन. म्हणूनच लाओत्सेचे जे कोट आहे ते जेव्हा मी पहिल्यांदा ऐकले तेव्हा मला काळजी वाटली. जर तुम्ही उदास असाल तर तुम्ही भूतकाळात जगत आहात, जर तुम्ही चिंताग्रस्त असाल तर तुम्ही भविष्यात जगत आहात, जर तुम्हाला शांतता असेल तर तुम्ही वर्तमानात जगत आहात. पण भूतकाळातून शिकणे आणि भविष्यासाठी तयारी करणे महत्त्वाचे नाही का? मला वाटतं भूतकाळातील महत्त्वाचे धडे आणि भविष्यातील संधी यांना एकत्र कसे जोडायचे हे मात्र मी वर्तमानाचे महत्त्व ओळखूनच शिकलो. कोटमधील कीवर्ड वर्तमानात जगत आहे, जे आनंदाचे अस्तित्व असलेले गोड ठिकाण आहे. थुबटेन आम्हाला शिकवतात की आता आनंदाचे तीन घटक आहेत: परिपूर्णता, वर्तमानासाठी अँकरिंग आणि स्वातंत्र्य. जेव्हा आपण हे ओळखतो की आपल्याला समाधानी राहण्यासाठी कशाचीही गरज नाही, तेव्हा आपल्याला परिपूर्णता जाणवते, ज्यामुळे आपल्याला आनंद होतो. आता आपण कोण आहोत आणि आपल्याकडे काय आहे याबद्दल समाधानाची भावना आहे. वर्तमानात अँकर मिळवण्यामध्ये येथे आणि आतावर लक्ष केंद्रित करणे समाविष्ट आहे. आपल्याला भूतकाळातील अपयश किंवा भविष्यातील चिंतांमध्ये अडकण्याची अजिबात गरज नाही. आणि शेवटचे स्वातंत्र्य आहे किंवा दुःखाच्या प्रत्येक स्रोतापासून मुक्तीची भावना आहे. यामध्ये आपल्या नकारात्मक भावनांना आपल्याला ओलीस ठेवू न देणे समाविष्ट आहे. धडा दुसरा, तुम्ही काय करता हे समजून घेतल्यास तुम्हाला जीवनात अधिक आनंद मिळेल. दुःखाबद्दल शिकून आनंदी कसे राहायचे हे शिकणे विपरीत वाटू शकते, परंतु जेव्हा जेव्हा आपण आपल्या मार्गातील अडथळे आपल्याला हवे असतात तेव्हा आपण स्वतःला यशासाठी तयार करतो. आणि आमच्या पहिल्या धड्याकडे वळून पाहताना हे पाहणे सोपे आहे की जेव्हाही आपण निराश होतो तेव्हा ते तीन मानसिकतेमुळे होते. अपूर्णता मानसिकदृष्ट्या वर्तमानापासून दूर केले जात आहे आणि बंदिस्त ही वृत्ती आपल्याजवळ नसलेल्या गोष्टीच्या हव्यासापोटी येते, परंतु त्याशिवाय आपण आनंदी राहू शकत नाही असे आपल्याला वाटते. उदाहरणार्थ, तुम्ही कामावर प्रमोशन मिळवण्याचा विचार करत आहात असे समजा. तुमच्याकडे अद्याप ते नाही, परंतु तुम्हाला असे वाटते की ते मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. हे तुम्हाला अपूर्णतेची भावना देते. हे चुकीच्या गृहीतकातून आले आहे की आपण आताच्या ऐवजी स्वतःच्या बाहेर आणि भविष्यातील काही घटनांमध्ये आनंद शोधू शकता. तुम्ही काहीतरी साहित्य किंवा अनुभव किंवा यश मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर काही फरक पडत नाही. तुमच्याकडे नसलेल्या गोष्टींची इच्छा तुम्हाला दुःखी करते. ही देखील एक समस्या आहे की कारण तुमचा आनंद अशा परिस्थितीच्या हातात देऊन लॉक करते ज्यावर तुमचे नियंत्रण नसते. तुमच्या प्रमोशनच्या बाबतीत उदाहरणार्थ तुम्ही कितीही चांगले केले तरीही ते तुम्हाला मिळेल की नाही हे तुमच्या बॉसवर अवलंबून आहे आणि परिस्थितीवर अवलंबून आहे. आणि जरी तुम्हाला ते मिळाले तरी तुमचे समाधान फार काळ टिकणार नाही. लवकरच तुम्ही सवयीने पुढील गोष्टीकडे पाहत असाल जी तुम्हाला आनंदी करेल असे तुम्हाला वाटते. धडा तिसरा, ध्यान हा आंतरिक शांती आणि समाधानाचा मार्ग आहे आणि तुम्ही कोणत्याही परिस्थितीत दैनंदिन सरावाने तो विकसित करू शकता. आता तुम्हाला आनंद आणि दुःखाचे स्वरूप समजलेले आहे. आता अधिक आनंद मिळवण्यासाठी काही ठोस कृती करण्याची वेळ आलेली आहे. आणि सर्वात मोठे रहस्य हे आहे की फक्त योग्यरित्या ध्यान कसे करावे हे शिकणे आवश्यक आहे. याचे कारण म्हणजे ध्यान आपल्याला परिपूर्णता, स्वातंत्र्य आणि वर्तमानासाठी अँकरिंग अनुभवण्यात मदत करण्याची एक परिपूर्ण कार्य करते आणि तुम्ही ते दररोज करू शकता. अगदी आताही यासाठी फक्त तीन सोप्या चरणांची आवश्यकता आहे. पहिला, तुमच्या मनाला अँकर करण्यासाठी वर्तमानात काहीतरी शोधा. दुसरा, जेव्हा जेव्हा तुमचे मन भरकटते तेव्हा लक्षात घ्या. तिसरा, हळुवारपणे आपले विचार आपल्या अँकरवर परत आणा. पहिल्या पायरीचा सराव करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुमचे मन तुमच्या श्वासोच्छवासात जोडणे. मी हेडस्पेस ॲपवरून शिकलो की ते दहापर्यंत श्वास मोजण्यात मदत करते. नंतर पुन्हा सुरू करा. तुमचे मन भरकटणार आहे हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. जेव्हा हे घडते तेव्हा तुम्हाला निर्णय न घेता ते ओळखणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा इतर गोष्टींवर विचार करणे सामान्य आहे, परंतु तुम्हाला तुमचे मन वर्तमानात परत आणायचे आहे. तुम्ही दात घासण्यासारख्या तुम्ही आधीच करत असलेल्या कृतींसह हे करून पाहू शकता. आपल्या मनाला चव किंवा ध्वनीनुसार अँकर करा. मग जेव्हा तुमचे विचार भरकटतात तेव्हा ते घडले आहे हे पहा आणि हळुवारपणे ते पुन्हा रुळावर आणा. आनंद पुनरावलोकन करण्यासाठी एक भिक्षू मार्गदर्शक म्हटल्यास मला खरोखरच हे पुस्तक आवडले आणि मला खात्री आहे की तुम्हीही ते कराल. शांतता कशी अनुभवायची याविषयी आमच्या अकार्यक्षम विश्वासांना कमी करण्याचे हे उत्तम काम करते आणि त्यांना मारण्यासाठी उत्तम टिप्स देते. हे पुस्तक वाचल्यानंतर किंवा हा व्हिडिओ तुम्ही ऐकल्यानंतर मला आधीच आनंद वाटतो. त्याचे धडे लागू केल्याने माझे जीवन कसे बदलले हे पाहण्यासाठी मी प्रतीक्षा करू शकत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ, हा पुस्तक सारांश आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.